आता आम्ही सुमारे सकाळी साडेनऊच्या दरम्यान पोराचं असं अघटित घडलेलं आहे. त्याला काय आता दुर्दैवीच मृत्यू म्हणता येईल. पण त्याच्यानंतर देखील आम्ही आता पोलिसांकडे मागणी केली आहे की त्याचं जे काय असेल सखोल चौकशी झाली पाहिजे. त्यानंतर शाळेत जी सेफ्टी होती ती सेफ्टी झाली पाहिजे. तर इथं आम्ही अशी मागणी मागितली आहे की पोरगा जो होता तो चौदा ते पंधरा वर्षाचा होता. दोन तीन वर्षानंतर त्यांनी, पोराचं नाव सार्थक कांबळे, पोरगा दोन तीन वर्षानंतर आता कमवण्यास त्यांनी सुरुवात केली असती, म्हणजे त्यांना घरभराला थोडा हातभार लागला असता.
मुलाचं नाव काय होतं?
तर आमची आता अशी एकच मागणी आहे की त्यांच्या वडिलांना किंवा त्यांच्या आईला पोराच्या त्यांना महानगरपालिकेत किंवा कुठेतरी असा जॉब मिळवून द्यावा, की त्यांना ते परमनंटली देतं ते झालं पाहिजे. त्यांचं आर्थिक मदत जरी केली तरी हे लाख दोन लाख रुपये मदत करतील, त्यातनं पोराचं जे काय आहे ते होणार नाही आहे.
चौकशी जी तुम्ही मागणी केलेली आहे, नेमकं पत्रामध्ये काय काय मागणी त्याच्याबद्दल काय सविस्तर सांगा.
हां, पत्रामध्ये आम्ही तसंच लिहिलेलं आहे, जे काही चौकशी असेल ती चौकशी करून घ्यायची त्यांच्याकडनं आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळालाच पाहिजे.
आणि अ, जी घटना झाली होती अद्यापही त्याच्यावर काय स्पष्टीकरण आलं नाही. नेमकं तो जो मुलगा होता तो कशामुळे पडला, नेमकं झालं काय होतं?
तो म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की स्कॉलरशिपसाठी बाहेर जात असताना तिसऱ्या मजल्यावरून तो रेलिंगवरून खाली येत होता. रेलिंगवरून त्याचा तोल सांभाळला नाही म्हणून तो खाली पडला. त्याच्यामुळे तो जागेवरतीच मृत्यू झाला होता त्याचा. पण शिक्षकांनी आम्हाला असं सांगितलं की तो पायऱ्यावरून घसरून पडलाय.
आता हे जर आपण आता हे जर आपण पाहिलं तर तुम्ही जसं म्हणता रेलिंगवर पडला, तर पालिकेची शाळा जी आहे या ठिकाणी अ, कोणताही आता अशी चर्चा सुरू आहे की या ठिकाणी कोणताही जो शिपाई नव्हता, तर नेमकं मागणी काय असेल तुमच्याकडे पालिकेकडे की भविष्यामध्ये देखील अशा घटना घडू नये याच्यासाठी तुमची काय मागणी असणार?
हां, त्याच्यासाठी आमची एकच मागणी आहे की जेवढं पण महानगरपालिकेच्या शाळा असतील किंवा काही असेल तर तिथं रिलिंग वगैरे झाली पाहिजे. तेव्हा सेफ्टी काय असेल, सेफ्टी किट वगैरे जे असेल ते तिथं गोष्टी झाल्याच पाहिजेत त्या. कारण की पुढे जाऊन आज एक पोरगा आहे तिथं, शिक्षकांनी तिथं लक्ष दिलं पाहिजे. दुपारच्या सुट्टीनंतर जर पोरं बाहेर जात असेल तर शिक्षकांचं एक काम आहे की त्यांना बाहेर एकदा चौकशी करावं, शिपाईंचं काम आहे त्यांच्याकडे लक्ष देणं, ती गोष्ट झाली पाहिजे तिथं.
प्रायव्हेट शाळेमध्ये.